पंतप्रधान नरेंद्र मोदींना कुंकू पाठवून शिवसेना उबाठा महिला आघाडीकडून सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. पेण नगरपालिकेसमोर उबाठा शिवसैनिकांनी पाकिस्तानाविरोधात एल्गार पुकारलाय. माझं कुंकू माझा देश अभियानाअंतर्गत जिल्ह्यात निदर्शनं करण्यात येत असून पेण नगरपालिकेसमोर माझं कुंकू माझा देश अंतर्गत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीने व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी सरकारचा निषेध केलाय. तसंच नगरपालिकेसमोर उबाठा शिवसैनिकांचा पाकिस्तान विरोधात संतप्त होत निषेधांच्या घोषणा देण्यात आल्या. पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी आजपर्यंत भारतीय सुहासिनींचे कुंकू पुसले आणि त्यासोबतच क्रिकेट खेळणं म्हणजे कुंकवाचा अपमान आहे, शहीदांच्या बलिदानाचा अपमान किंवा देशद्रोह असल्याने केंद्र सरकारचा निषेध करण्यात येत आहे. पाकिस्तानने हल्ले करून निरपराध भारतीयांना मारून हिंदू महिलांचं कुंकू पुसण्याचं काम केलं असताना देखील आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने भारतीय पाकिस्तान क्रिकेट रिटेक आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने भारत पाकिस्तान क्रिकेट मॅच ठेवण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळे हिंदूंमध्ये संतप्त भावना निर्माण झाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हिंदू महिलांचं कुंकू पाठवून केंद्र सरकारचा जाहीर निषेध करत महिला संघटिका तथा महिला आघाडीच्या नेत्या यांनी सरकार विरोधात घोषणा देत निषेध केला आहे. याप्रसंगी विधानसभा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी देखील सरकार विरोधात संतप्त नाराजी व्यक्त करत केंद्र सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध केला आहे.
माझं कुंकू माझा देश या निषेध अभियानांतर्गत आज शिवसेना महिला सेनेमार्फत सर्व राज्यभरामध्ये या निर्दयी व असंवेदनशील केंद्र सरकारचा मोठ्या प्रमाणामध्ये निषेध व्यक्त केला जातोय. सर्वांनाच राष्ट्रवादाचे व देशभक्ताचे सर्टिफिकेट वाटणारे हे सरकार, मोठमोठ्या वल्गना, मोठमोठ्या जुमलेबाजी करणारे हे सरकार, परंतु आज सट्टेबाजी पुढे, सट्टेबाजांच्या दबावापुढे भारत पाकिस्तान सामन्याला हिरवा कंदील देऊन ते सामना अस्तित्वात आणण्यासाठी खटाटोप करणारे यांचे जय शाह या सर्वांचा आम्ही आज शिवसेनेच्या माध्यमातून निषेध व्यक्त करतोय.
माझं कुंकू माझा देश या अंतर्गत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व महिला आघाडींनी आदरणीय पंतप्रधान साहेब नरेंद्र मोदीजी यांना आमचं सिंदूर पाठवत आहोत. कारण गेले वर्षभर पाकिस्तान आपल्यावर हल्ले करत आहे. गरीब आणि निरपराध जनतेला मारलेलं आहे. अनेक महिलांचं कुंकू उद्ध्वस्त झालेलं आहे. अशा पाकिस्तानबरोबर आपली भारत पाकिस्तान मॅच ठेवण्याचं, परवानगी देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्याच्या निषेधार्थ आज आपण आम्ही महिला आघाडी उठून आमचं कुंकू नरेंद्र मोदीजींना पाठवत आहोत. आम्ही सर्व महिला आघाडी प्रत्येक घरात जाऊन आज आम्ही या पदाधिकाऱ्यांनी कुंकू जमा केले आहे. आज आम्ही घराघरात जाऊन पाकिस्तान विरोधी सर्व कारवाया करणाऱ्या यांच्या विरोधात आपल्या महिलांचं कुंकू सर्व गोळा करून पोस्टाने नरेंद्र मोदीजींना दिल्लीला पाठवणार आहोत. आज सरकार हे किती गोडबोलं आहे, मतांच्यावर आधारित आहे हे दिसून आलेलं आहे. कारण तुम्ही हिंदू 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 म्हणता आणि ज्या पाकिस्तानवर आपल्या जीवावर उठलेला आहे त्यांना आज त्यांना खेळायची परवानगी परवानगी देता, भले बाहेर असो, उद्या तुम्ही पाकिस्तानची टीम इथे बोलवाल, म्हणजे मतांसाठी तुम्ही त्याच्यासाठी हे कराल. हे कुठला हा व्यवहार चाललाय, कुठल्या हे चाललाय, व्यवसाय चाललाय का? आज ही जन जन.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.